करत राहणं, स्वतःसाठी करत राहणं आणि मग ते बरोबरच त्यांचं लाईफ असं पुढं पुढं कॅरी ऑन होत राहतं. आप्पांचंही तसंच आहे. आप्पाने आज आपल्या मारुती मित्र मंडळाच्या वतीनं हा आपला सन्मान स्वीकारला. मी त्याबद्दल त्यांचे मारुती मित्र मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आपल्या <clears throat> Maruti मित्र मंडळाचेच दुसरे सदस्य माननीय आगाव साहेब, माझे पण गुरु आहेत ते, मला चौथीला वर्ग शिक्षक होते ते. त्यांना सोने रत्न पुरस्कार यशवंत सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं जाहीर झालेला आहे. आणि खरंच मंडळासाठी भूषणावह बाब आहे. पहिला मंडळाचे सदस्य पहिले आपले गडाख सर, के बी गडाख सर, त्यांनाही सोनेरत्न पुरस्कार मिळालेला होता आणि आता दुसऱ्यांदा तो आपल्या या मारुती मित्र मंडळाला मिळतोय. मी त्यांचे अभिनंदन करतो आपल्या संपूर्ण मारुती मित्र. आणि पुरस्कार आघाव साहेबांना मिळाला नसून सगळ्या मारुती मित्र मंडळाच्या प्रत्येक सदस्याला मिळालेला आहे. अगदी अशी भावना मी व्यक्त करतो. त्यानंतर आप्पांच्या आजच्या कार्यक्रमाला डॉक्टर शिरसाट ते तर आपले सदस्यच झाले. गुरुसर डॉक्टर, बडाख डॉक्टर, त्यांना थोडासा अवधी अजून 60, त्यांनाही आपण नंतर 60 झाल्यानंतर घेऊया यामध्ये.
जसं जसं वेळ मिळेल तसं येत जाऊ.
बडाख डॉक्टर आम्हाला शिरसाट डॉक्टरांचं खूप मार्गदर्शन असतं. अगदी गोळ्यांचं
गोळ्या देतात ते, इंजेक्शन देतात.
आणि खूप विशेषतः शिवाशेठ सतत सांगणार, आनंदी राहा सगळ्यांनी. आणि हे योगा प्राणायाम एकदा तर ते अगदी आम्हाला असं वाटलं होतं ते आमचे शिक्षकांचे शिक्षक झाले काय म्हणलं, कदाचित उठून ते छडी देतात की काय आता आम्हाला. कोणी कोणी योगा प्राणायाम नाही केला म्हणे आज सांगा. खूप आग्रह धरतात आणि त्यांचा तो हक्क आहे, अधिकार आहे, प्रेमाने ते आमच्याकडनं करून घेत असतात. इतरही सगळे सदस्य, त्यानंतर आप्पांचे सर्व जमलेले इथं आजचं नातेवाईक, या सगळ्यांचं मी मारुती मित्र मंडळाच्या वतीनं पुन्हा एक आभार व्यक्त करतो. आमचे शिकारे साहेब पण भरपूर या सगळ्याला कलेक्ट करत राहतात, जोडत राहतात, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. आणि आजचा कार्यक्रम पसायदानानं संपेल असं मी जाहीर करतो. सर्वांनी.